ही आपली मेथी आणि मसूर डाळ भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी आपल्याकडे मूग डाळ घालून करतात किंवा शेंगदाण्याचं वाटण घालून करतात, तर ही मी भाजी मसुरीची डाळ घालून करणार आहे. चला तर सगळ्यात अगोदर ही भाजी स्वच्छ करून घ्यायची. आपण ही भाजी असे तोडून घेतलेले आहेत देठ आणि ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि खूप भाजी पण छान आहे, हिरवीगार. आणि त्यासाठी आपल्याला मसुरीची डाळ लागणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ही मसुरीची डाळ. ही मसुरीची डाळ आपण अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही थोडीशी टाकली तरी चालेल. आणि मसुरीच्या डाळीने मेथीच्या भाजीची चव पण बदलते आणि कलर पण खूप छान होतो. चला तर आपण ही मसुरीची आणि मेथीची भाजी मिक्स बनवूयात. इकडे आपण ही कढाई ठेवलेली आहे आणि कढाई गरम पण झाली. यामध्ये आपण घालूयात तेल. हे तेल घालूयात. यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आपल्याला. यामध्ये आपण 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या अशा वाटून घेतलेल्या आहेत मोठ्या साईजमध्ये. आता यामध्ये आपल्याला ही मेथीची भाजी घालायची आहे. याला छान मिक्स करून घेऊयात आपण. असा तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची, कारण हिरवा कलर येतो या भाजीला. इकडे आपण ही मसुरीची डाळ यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ही स्वच्छ करून मेथीच्या भाजीमध्ये टाकायची आहे. ही डाळ आता घालूयात आपण आणि छान मिक्स करून घेऊयात. पाहू शकता कलर कसला छान दिसत आहे. डाळीचा कलर ऑरेंज आणि भाजी आपली हिरवी. तुमच्याकडे मुगाची डाळ नसेल तर तुम्ही मसुरीची डाळ वापरून मेथीची भाजी करू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे मीठ चवीनुसार.
आता यामध्ये घालायचं आपल्याला हे थोडंसं तिखट, हे लाल तिखट घालत आहोत आपण. हेही मिक्स करून घ्या आणि यामध्ये थोडंसं आता पाणी घाला, म्हणजे ही डाळ शिजली गेली पाहिजे. आता यामध्ये थोडंसं पाणी घाला. ही पहा आपली मेथी आणि मसूर डाळ भाजी तयार झालेली आहे. खूप कमी वेळ लागतो या भाजीला बनवण्यासाठी आणि चवीला पण खूप छान होते. चला आपण ही भाजी काढून घेऊयात. ही भाजी आपण काढून घेऊयात. खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागते ही भाजी आणि बनवायलाही सोपी आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी ही भाजी आपण अशी पटकन बनवू शकतो. ही पहा आपली भाजी झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.